जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे ट्रॅक्टरचं मॉडेल घेऊन आलेले आहे. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. ट्रॅक्टरचं इन्शुरन्स फुल आहे. चालू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो, अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये. पाठीमागचे टायर सोळा आहेत, तसेच सत्तर टक्के आहेत. त्याचबरोबर पुढचे ट्रॅक्टरची साईज आहे सात पंच्याहत्तर आणि साठ टक्के टायर्स आहे. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. ट्रॅक्टर जर कोणाला पाहिजे नसेल तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉल करा. त्याचबरोबर ट्रॅक्टरचे तास झालेले आहेत दोन हजार शंभर. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. पुढच्या टायरला वेट आहे, पाठीमागच्या टायरला वेट आहे, पुढच्या बोनटला वेट आहे. स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हा ट्रॅक्टर्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ट्रॅक्टरची कंडिशन अतिशय चांगली आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.